हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर रिमझिम पाऊससुद्धा पडायला लागला आणि आज बऱ्यापैकी पाऊस आहे. तर आत्ताच मी बाहेर पडले आणि तुम्हाला दाखवले होते की अननस आपले जे लागलेले होते बागेतले ते पिकले आहेत आणि तेव्हा ते हिरवे होते, पण आता पिकलेले आहेत. सो म्हणून चला तुम्हाला म्हटलं दाखवूया, पाऊस कमी आहे तर. तर हे बघा, हे बघा, मस्तपैकी पिकलेत. सो हा जो आहे ना तो अजून पिकला नाही, अजून एकदम कोवळा आहे. पण हे हा एक आणि हा इकडे खाली पडला आहे तो एक. सो हे दोन्ही पण आहेत ना प्रॉपर तयार आहेत एकदम. सो बघू शकता तुम्ही. आणि मेन म्हणजे ना आता तुम्ही हे काढून समजा तुम्हाला जर झाड लावायचंच असेल, मी आधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही ह्याची झाड लावू शकता. तर ह्याचं जे वरचं जे आहे ना, तर हे जे वरचं आहे ना झाड, ते तुम्ही काढून साधं जमिनीमध्ये पण लावू शकता. त्याला पण पुढच्या वर्षी म्हणजे एक वर्ष तरी लागतं याला चांगलं तयार व्हायला आणि त्याच्यातून मग फूल बाहेर पडायला. तर हे तुम्ही लावू शकता. थोडक्यात म्हणजे काय, हे वरचं जे आहे ना ते कट करून तुम्ही मातीमध्ये लावून ठेवायचं, आपोआप ह्याला जीव धरतं आणि मस्त मग लागायला स्टार्ट होतात. तर अशा पद्धतीने हे बघा मस्तपैकी पिकले आहेत आणि एकदम जसे पाहिजे ना तसे एकदम पिकलेले आहेत. अजिबात असे काही कच्चट वगैरे नाही आहे. मी तुम्हाला बोलली होती की जे गावठी अननस असतात त्याला जो कलर आहे तो असा एकदम ऑरेंज येतो आणि जे आपले बाजारी तुम्ही बघितले असेल थोडे असे येल्लो असतात, येल्लोइश असतात. पण हे जे असतात ना गावठी ते असे असतात. बघा किती मस्त पिकले आहेत. हा पण एकदम मस्त पिकलेला आहे. आणि ह्याचे मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही असं कापून जमिनीमध्ये जरी जरा असं खोदून त्याच्यामध्ये जरी लावलं तरी त्याच्यामध्ये होऊन जाईल. आणि आता पावसाळ्यामध्येच पिकायला जातात ते. जर समजा लवकर लागले असतील ना तर मग काय लवकर पिकायला लागतात, जेवढे उशिरा लागतील तेवढे ते उशिरा पिकायला जातात. तर आता हे लवकर आलेले आहेत, हा आणि हा एक. सो हे पिकलेत मस्तपैकी. पण जो हा आहे तो अजून पिकलेला नाही, हा नुकताच म्हणजे उशिरा पडलेला आहे फुलातून, त्याच्यामुळे हा अजून ह्याला टाईम जाईल पिकायला वगैरे. पण हा मस्त पिकलेला आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, ह्याचं जे खालचं जे राहतं ना त्याला येत नाही, ते तसंच म्हणजे तसंच राहतं. मी दाखवते इथे बघा, हे येऊन गेलेलं आहे. सो ना ह्याला आता परत येणार नाही. मग हे कुसून वगैरे पण जातं, नाही तर मग त्याला साईडने वगैरे अजून एक फुटं, कारण कसं ह्याचा कांदा असतो खाली, जसं तुम्हाला अळूचे वगैरे कांदे बघितले असेल लांब लचक असतात, त्याच पद्धतीने ह्याचे कांदे असतात. जसं कांदा खाली असेल मग खालून परत एक नवीन त्याला परत फुटतं झाड, पण ह्याला परत येत नाही. एका झाडाला फक्त एकच फळ येतं, दोन फळं येत नाहीत. सो हे बघा. आणि मेन म्हणजे ना ह्यांचा कलर बघा किती मस्त आला आहे, एकदम भारी कलर आला आहे. आणि कसली काही फवारणी नाही किंवा काही नाही, एकदम नॅचरल आहेत. बघा फुलातून बाहेर येऊन मस्तपैकी पिकले आहेत बघा.
स्वतः पावसामध्ये पिकायला जातात आणि मेन म्हणजे टेस्ट वगैरे एकदम भारी लागते. तुम्ही ज्यूस पण बनवू शकता. ज्यूस म्हणजे आता कसं बनवायचं, तर मेन म्हणजे ते तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे चांगल्यापैकी कापून घ्यायचं, जसं तुम्हाला कापता येईल तसा. वरची जी ही जी साल आहे ना ती पूर्ण काढून टाकायची. जर तुम्ही अशीच घेतलीत ना तर ते खाज लागणार आणि कशी वरची जी साल असते ती कडक असते. पूर्ण सोलून घ्यायचं आणि आतमध्ये मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, आतमध्ये एक असा छोटा काळपट असा एक भाग असतो, त्याच्यामुळे ती खाज लागते खाताना, तर तो पण काढून टाकायचा. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही मिक्सरला लावून मस्तपैकी ज्यूस काढू शकता किंवा तुमच्याकडे जे काही ज्युसर नसेल तुमच्याकडे तर तुमच्याकडे साधा मिक्सर असेल त्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला लावून तुम्ही गाळणीच्या साहाय्याने काढू शकता आणि मस्त लागतं ज्यूस वगैरे करून. आणि जर तुम्हाला असंच खायचं असेल तुम्ही साखरेसोबत पण खाऊ शकता, मस्त लागतं साखरेसोबत. आणि मधला जो एक असं जाडसर कडक प्रकार, एक कडक प्रकारचा एक गाभा असतो तो पण काढून टाकायचा असतो आणि साईडने मग तुम्ही ते खाऊ शकता. पण एक काळजी घ्यायची असते की जर तुम्ही ते आतलं जे काळं खाल्लं तर तुम्हाला खाज लागणार तोंडाला, ते काढूनच मग खायचं ते. सो अशा पद्धतीने मस्तपैकी आता पिकायला स्टार्ट झालं. आता ऑलमोस्ट संपत येईल हा सीझन जो आहे ना तो आता ह्यांचा संपत आला आहे. आता हे पिकायच्या ह्याच्यावर असतात ते आणि हे विकायला वगैरे पण बाहेर बघायला मिळतील तुम्हाला. तर हे आहेत कोकणातील एकदम गावठी अननस. आणि ह्याच्यामध्ये पण जाती खूप साऱ्या आहेत, पण आमच्याकडे आता ही एकच जात अशी आहे जशी कोकणामध्ये तुम्हाला आढळते आणि बघायला मिळते. प्रत्येकाच्या घराच्या इथे बागेमध्ये तुम्हाला हे बघायला मिळतील, जास्तीत जास्त नाही बागेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता पण हे जे आहेत ना ते बागेमध्येच आहेत. आणि मेन म्हणजे कसं, ह्याचं काय आपल्याला झाड कुठून बाहेरून आणावं नाही लागत. जसं फळ येतं, फळ आल्यानंतर फळ काढल्यानंतर ह्याचं जे वरचं जे झाड आहे ते कट करून परत आपण जमिनीमध्ये लावू शकतो. त्याच्यामुळे आपण पुनरुत्पादन करतो आहे. जसं कुठून बाहेरून आपल्याला झाडं आणून आपल्याला लावायची नाही, त्याच्यातूनच झाड पण तयार होतं आहे. तुम्ही बघू शकता की एक फळ पण मिळते आणि बरोबर आपल्याला त्याच्यापासून झाड पण मिळते लावायला. सो बेनिफिट्स दोन्ही पण आहेत. आणि तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही बागेमध्ये असे बांध वगैरे असेल तर बांधाच्या साईडने वगैरे पण लावू शकता किंवा जसं तुम्हाला जमेल तसं लावू शकता. कारण की ह्यांना थोडं ना जास्ती हे लागतं, कारण की हे पसरतात खूप. तुम्ही बघू शकताय बघा, हे खूप पसरतात, त्याच्यामुळे ह्यांना ना जागा बऱ्यापैकी लागते. सो इथे बघू शकता तुम्ही, हे ना खूप पसरतात, कारण की कसं ह्याला फक्त एक अशा पाती पाती येतात आणि त्या पसरत जातात, त्याच्यामुळे ह्याला ना जागा बऱ्यापैकी लागते. त्याच्यामुळे तुम्ही जर बांधाच्या ठिकाणी वगैरे लावलात तर कसं बांधाच्या ठिकाणी बऱ्यापैकी जागा असते, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकता. मध्ये पण तुम्ही लावू शकता, पण एकदम पण अगदीच मध्ये न लावायचे, बांधाच्या दिशेने वगैरे असे लावायचे एका रांगेमध्ये वगैरे. सो हे बघा, ह्याला एक आलेलं नाही, ह्याला पुढच्या वर्षी वगैरेपर्यंत येईल. किंवा काय काय जे अननस असतात ना ते अधूनमधून पण येत, म्हणजे उन्हाळ्यात पण येतात काही, असं होतं एखाद दुसरं अननस उन्हाळ्यामध्ये पण फूल वगैरे येतं त्याला आणि त्याच्यातून मग अननस येतं. तर हे आहे बघा केवढं झालं बघा. सो ह्याला पसरायला प्रॉपर जागा लागते मस्तपैकी. अशा ठिकाणी लावायचं जिथे त्याला चांगलं जागा मिळेल आणि मऊ माती असेल अशा ठिकाणी लावायचं. सो बघू शकता बघा खाली, त्याच्या खाली आपले कांदा असतो आणि त्याच्यातून हे सगळे वर आलेले असतात.
सो मी तो आधीचा व्हिडिओ केला होता तेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं की कशा पद्धतीने ते लागले आहेत आणि पिकले नव्हते, पण आता मस्त पिकलेले आहेत, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावे. आणि आता आमच्याकडे ना विकायला वगैरे पण नेतात हे जे अननस, गावठी अननस असतात ते लोकं आवडीने खातात. आणि पूर्ण प्रॉपर रेडी तयार असेल ना तर टेस्टिंग म्हणजे टेस्टला एक नंबर लागतं, आंबट वगैरे काय लागत नाही आणि गोड लागतं मस्तपैकी. तुम्ही साखरेसोबत पण खाऊ शकता. आणि मग तुम्ही मग मी आधी पण बोलली होती की बाबा शिरा पण तुम्ही करून, जसा मँगोचा शिरा केला जातो तसंच पायनॅपलचा सुद्धा केला जातो, अननसपासून पण केला जातो. तर काय प्युरी बनवायची आणि प्युरी असते ती फक्त त्याच्यामध्ये ॲड करायची आपल्या जे काही शिरा बनेल त्याच्यामध्ये, तो पण एक मस्त एक फ्लेवर लागतो. तर हे बघा कसं आहे, याला बहुतेक येणार आहे, कारण की ना हे बघा आपण याला येणार आहे. मी मगाशी बोलली ना, हे जे ह्याच्या साईडचं जे दिसते ना एकदम लाल लाल दिसते बघा, तर ही येण्याची पहिली स्टेज असते. म्हणजे साईडचा जो भाग आहे ना पूर्ण तुम्हाला लाल दिसेल, याच्यातून फुल येणार आहे. सो हा लेट येणार आहे, म्हणजे मागून फोडून पण अननस असे येतात. पण आता ऑलमोस्ट म्हणजे थोडा म्हणजे बऱ्यापैकी सीझन संपत आलेला आहे यांचा, म्हणजे आता पिकाच्या स्टेजवरती आहेत ते, पण हा उशिरा येतो आहे बघा. हे लाल लाल दिसते ना, तर हे आता त्याच्यातून फुल येणार आहे बाहेर. सो बघा केवढा फुलला आहे बघा केवढा. तर अशा पद्धतीने हे सगळे अननस पिकले आहेत. तर इथे बघू शकताय बघा मस्त तयार झाला आहे. साईज छोटी आहे पण एकदम रेडी आहे पाहिजे तसा. आणि जरा असे पिकले ना की ते असे खालीच पडलेले दिसतात, कारण की त्यांचा जो वजन असतो ना, हे जो दांडा आहे ना तेवढा झेपवत नाही आणि हा दांडा कमकुवत असतो, कोवळा असतो, त्याच्यामुळे कधी कधी तुटतातसुद्धा. पण हा आता छोटा आहे तरी पण बघायचं वजन खूप आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्याचं जे पुढचं असतं ना ते तोडून तुम्ही इझिली जमिनीमध्ये लावता, म्हणजे आमच्याकडे तरी असंच करतात. पुढचं जे झाड आलेलं असतं अननसचं ते नुकतंच आलेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही ते जमिनीमध्ये लावून परत त्याच्यापासून अननस आपल्याला मिळतात. तर अशा पद्धतीने हे कापून लावले जातात आणि बघूया किती मस्त झालं आहे. सो चला आता इथे थांबते, पाऊस पण आहे, रिमझिम पडतो. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि बघा मस्तपैकी हे अननस पिकायला लागले आहेत आणि लोकं आवडीने खातात ही गावठी अननस आणि चवीला पण छान असतात. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.